नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवी कापडणीस सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव सांगणार आहे तुम्हाला. तर आज सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीत एकूण 505 वाहनांची आवक झालेली होती. कमीत कमी दर 1200, जास्तीत जास्त 1365 23 वाहनांमधील कांद्याला मिळालेला आहे. 59 वाहन असे होते की ते 1100 कमीत कमी आणि जास्तीत जास्त 1200 रुपये होते. 104 वाहनांमधून जो कांदा आला होता त्याला 1000 ते 1100 रुपये बाजारभाव मिळालेला आहे. 900 ते 1000 रुपये 102 वाहनांना मिळालेला आहे. 800 948 वाहनांना, 700 ते 843 वाहनांना, 600 ते 762 वाहनांना बाजारभाव मिळालेला आहे. 500 ते 632 वाहनांना मिळालेला आहे. 400 ते 527 वाहनांना मिळालेला आहे. 335 ते 400 रुपये 5 वाहनांना मिळालेले आहे. अशा प्रकारे सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव होते. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आजचे 17/4/2025चे बाजारभाव होते मित्रांनो. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.